नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत 1 किलोचं गावठी चिकन. तर 1 किलोचं गावठी चिकन बनवण्यासाठी हे 1 किलो मी गावठी चिकन आणले. आता आपण याला मॅग्नेट करून घेऊया. 1 प्रमाणात हे 1 किलो आहे. आता सगळ्यात आधी आपण याला हळद आणि मीठ लावून घेऊया. हळद टाकली आणि 1 चमचा मीठ आणि 1 चमचा धने पावडर. त्याला आपण मिक्स करून घेऊया. हे अगोदर मी मस्त असं स्वच्छ धुवून ठेवलं होतं. आता आपण याला हळद आणि मीठ लावून अर्धा तास झाकून ठेवूया. ठीक आहे. चला तर आता आपलं चिकन अर्धा तास मॅग्नेट झालेलं आहे. तर आता मी टोपामध्ये 2 चमचे तेल ओतते. आता आपलं तेल तापलंय, आपण कांदा टाकूया. 2 हे बारीक चिरून मी कांदे घेतले. कांदा चांगला गुलाबी रंगावर होईपर्यंत आपण परतून घ्यायचा आहे. आता आपला कांदा मस्त असा गुलाबी रंगावर भाजलाय आणि नरम पण पडलाय थोडासा. तर आपण यात मॅग्नेट करून ठेवलं तर हळद मीठ लावून जे चिकन, हे गावठी चिकन आहे, हे पण याच्यात टाकू. याला मस्त असं हलवून घ्यायचं आहे. वर खाली करून घ्यायचे, बघू शकता तुम्ही. आता याच्यात आपण पाणी नाही ओतायचं, याच्यावर आपण झाकण ठेवून देऊया. हळद मीठ लावलेलं आपण चिकन आहे ना, हे मस्त फ्राय करून घेतले. याच्यावर आपण पाणी न घालता झाकण ठेवूया. ह्या चिकनला ना याच्याच अंगाचं असं एक पाणी सुटतं आणि आपण ह्या ताटावर पाणी ओतूया. करून याला चांगलं फ्राय करायला सोडून देऊया. आता आपलं चिकन शिजतंय तोपर्यंत आपण मसाला भाजून घेऊया.
आता कढई आपली चांगली गरम झाली, त्याच्यात हे सगळे खडे मसाले टाकूया. या खड्या मसाल्यामध्ये एक चक्रफूल आहे, 2 वेलची आहे, 2 दालचिनी आहे, 10-15 मिरे आहेत आणि धने, हे आपण सगळे भाजून घेऊया. एक तेजपत्ता आहे, अर्धा चमचा जिरे घातले. आता आपण हे सगळं याला भाजून घेऊया. जास्त असं याला भाजायचं नाही, थोडंसंच असं वरच्यावर भाजून घ्यायचं 1 ते 2 मिनटं. आता आपला मसाला भाजला, याच्यातच मी टाकते खसखस. खसखस पटकन भाजली जाते. मी गॅस स्लो केला आणि आता हे काढून घेऊया. आहे हे तीळ पण आपण भाजून घेऊया. तीळ पण चांगले भाजून घ्यायचे. तीळ आपले तडतडायला लागले, आता आपण तीळ पण काढून घेऊया. सुकं खोबरं हे मी किसून घेतले किसणीने, हे सुद्धा भाजून घेऊया. हे सुकं खोबरं एकदम खरपूस असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला, त्याचा कलर चेंज झाला पाहिजे. तर आपलं खोबरं पण मस्त असं खरपूस भाजलं गेलं, त्याचा कलर पण चेंज झाला. आता आपण हे खोबरं सुद्धा काढून घेऊया. आता याच्यामध्येच मी 1 चमचा तेल ओतते.
हे मोठे 4 कांदे आहेत, हे सुद्धा आपण या तेलात तळून भाजून घेऊया. कांदे पण मस्त गुलाबी रंगावर भाजून घ्यायचे. आता आपण हे ताट काढून बघूया या चिकनला पाणी सुटले का. हे तर तुम्ही बघू शकता, बघा या चिकनला मस्त असं पाणी सुटलंय. आपण पाण्याचा एकही थेंब टाकला नव्हता आणि या चिकनला आपल्याच अंगाचं असं एक पाणी सुटलंय. त्याला परत असं हलवायचं आहे आणि जे आपण ताटामध्ये पाणी ठेवलंय ना ते त्याच्यामध्ये टाकायचं. आणि परत याला शिजवून द्यायचं चांगलं. अजून थोडंसं पाणी टाकायचं, याला लागू शकतं पाणी. आपण बघायचं याला किती पाहिजे तेवढं पाणी नंतर आपण घेऊ शकतो. आता आपला कांदा चांगला भाजला आहे. अजून याला 2-3 मिनिटं जातील चांगला चांगला कलर यायला. या कांद्याला चांगला असा गुलाबी कलर आला पाहिजे, चांगलं म्हणजे लालसर भाजला पाहिजे कांदा. आता आपला कांद्याचा कलर चेंज झालाय, बघू शकताय, याला मस्त कलर आलाय असा. आता याच्यातच आपण 10 ते 15 लसूणच्या पाकळ्या, 1 इंच आलं आणि 1-2 हिरव्या मिरच्या टाकूया. त्या सुद्धा चांगल्या भाजून घ्यायच्या. आता आपला अद्रक, लसूण, हिरवी मिरची पण चांगली आपण भाजून घेतली. आता याला मी गॅस करते बंद आणि हे सगळं काढून घेऊया. मसाला आता आपला मसाला गरम आहे, याला 5 मिनटं आपण थंड करून घेऊया. याच्यातच मी कोथिंबीर आणि पुदिना पण टाकलाय. कोथिंबीर आणि पुदिना भाजायचा नाही, काही लोक असे भाजून घेतात पण त्याने कडसर असा आपल्या चिकनला असा वास येतो, म्हणून कोथिंबीर भाजून घ्यायची नाही, भाजल्यावरच टाकायची. मसाला सगळा थंड झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण याला मिक्सरला फिरून घेऊया. हा गरम मसाला पण सगळा आपण भाजून ठेवलेला तो पण याच्यात टाकूया.
परत अर्धा चमचा हळद टाकूया. हे लाल तिखट आहे, हे सुद्धा मी 3 चमचे टाकते. तर हे सगळं आपण मिक्सलंय का बघू शकता आपल्या चिकनला किती आपोआप असं पाणी सुटले. आपण किती थोडंसं टाकलं होतं आणि आता याला किती पाणी सुटले. आता आपण बघूया आपलं चिकन शिजलंय का चांगलं. तर हे बघू शकता, हे आपलं चिकन थोडंसं अजून शिजायचं बाकी आहे. अजून याला आपण 5-10 मिनटं शिजवूया. असं मी 1-2 वेळा चेक केलं होतं, आता ही तिसरी वेळ चेक करण्याची. तर याला अजून आपण 2 ते 3 मिनटं अजून शिजवून घेऊया. पाण्याची गरज लागली नाही, पाणी तसेच्या तसं आहे आपण जे ताटावर टाकलेलं ते. तर अजून याला आपण 2-3 मिनटं शिजून देऊया. आपण आपलं चिकन बघूया परत एकदा. तर आपले आता 2-3 मिनटं झालेत आणि बघू शकताय आपलं चिकन मस्त गळलं पण आहे, छान गळले. आणि आपण चेक करूया. हे बघा शिजले मस्त एकदम. तर आता आपण चिकनला मस्त तडका देऊन घेऊया. तर आता मी हे सगळं चिकन आहे ना अर्धं सुकं करायचं आहे आणि अर्धं पातळ. तर जे असे मोठे मोठे पीस आहेत ना ते मी सगळे काढून घेते. आणि हे चिकनचं जे आळणी पाणी आहे ना हे मुलांना खूप पौष्टिक असतं. लहान मुलांना जर याच्यात चपाती किंवा भाकरी चुरून दिली ना तर लहान मुलांसाठी अगदी एकदम पौष्टिक असतं. आणि काही लोक तर याच्याबरोबर भात पण असंच खातात. हे 1 किलोचं चिकन होतं, हे गावरान कोंबडी आहे. तर याच्यातलं मी अर्धं सुकं करण्यासाठी एवढं काढून घेतले. आणि आता हा बघू शकता तुम्ही मसाला, आपला मसाला पण मस्त वाटून झालेला आहे. आता तो मी याच्यामध्ये टाकते जेवढा पाहिजे तेवढा. आता हा एवढा मी मसाला टाकला आहे याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये हे जे पाणी होतं ना आपलं वरचं गरम, ते पण आपण टाकून घेऊया.
आता याला मस्त एक उकळी आणूया. आणि बघा आता आपल्या चिकन, गावठी चिकन मस्त बनवून तयार आहे आणि याला उकळी पण छान आली. आता मी याच्यावर टाकते थोडीशी कोथिंबीर. गॅस बारीक करून याला अजून चांगला आपण 5-10 मिनटं ठेवूया गॅसवर. तोपर्यंत इकडे ठेवले मी एक कढई आणि एक कढईमध्ये टाकूया 2 चमचे तेल. तेल आपलं चांगलं गरम झालं, त्याच्यामध्ये टाकूया आपण कांदा. आता कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. तर टाकायची थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ आणि थोडंसं लाल तिखट. आपण मसाल्यात पण वापरलेले लाल तिखट आणि तडक्यामध्ये पण टाकले लाल तिखट अर्धा चमचा. त्याच्यातच हा वाटलेला मसाला टाकूया, जो आपण अर्धा काढून ठेवला होता ना तो. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मस्त याला हलवून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. आणि बघू शकता याला आजूबाजूने तेल सुटले. जे आपण काढून ठेवलं होतं ना चिकन, अर्धा आपण रशाला वापरलं आणि अर्धं जे काढून ठेवलेलं ते पण याच्यात टाकायचं आणि असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. गॅस बारीक करायचा आहे आणि याला 5 ते 10 मिनटं असंच ठेवून द्यायचं परत. त्याच्यावर टाकते मी कोथिंबीर. याला सुद्धा आपण 5 मिनटं झाकून ठेवूया. मी एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे आणि अशा प्रकारे आपले हे सुक्कं चिकन बनून रेडी आहे. तुम्ही बघू शकता.
आणि इकडे इकडे आपलं कालवण गावठी चिकन रस्सा पण मस्त बनून तयार आहे. बघू शकता, छान त्याला उकळी मस्त फुटली. असं वाटतं आत्ता असंच खाऊन घ्यावं. असं आपला तरीदार गावठी चिकन बनून तयार आहे. आता मी गॅस बंद करते. तर याच्यात मिठाचं प्रमाण कमी आहे, तर आपण अर्धा चमचा मीठ टाकले. परत याला चांगलं हलवून घेऊया आणि त्याच्यावर सुद्धा कोथिंबीर टाकूया. अशा प्रकारे आपलं गावठी तरीदार मस्त चिकन बनवून तयार आहे. बघू शकता तुम्ही, एका मसाल्यामध्ये आपण दोन प्रकार बनवले, एक पातळ रसा पण बनवला आणि एक सुकं चिकन पण बनवले. बघू शकता, जास्त न न काही मसाले वापरतात आपण एकदम सिंपल पद्धतीचं असं गावरान चिकन तर्रीवालं बनवलेलं आहे. आम्ही जास्त तेल जरा कमी खायचं आहे म्हणून मी यात तेलाचं प्रमाण फार कमी दाखवलेलं आहे. तुम्हाला जर आवडत जास्ती वापरू शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे गावरान चिकन बनवून तयार आहे.